आपलं आधीचं जे काम असतं ते एका उंचीवर नेऊन ठेवलेलं असतं, तर ती एक जबाबदारी आता आपली वाढलेली असते की त्याच्यापेक्षा आपण वेगळं वर जाऊन अजून काम केलं पाहिजे. त्याच्या आधी मी फक्त मी देवीला बोललो होतो की मला माहीत नाही अंगात येणं कसं असतं, काय असतं, कधीच अनुभवलेलं नाही, मी फक्त बघितलं आहे. पहिल्यांदाच मी बियर्ड लुकमध्ये येतो आहे, त्यामुळे ते एक वेगळे पण वाटतं आहे आणि लोकांना हा लुक सगळ्यांना आवडतो आहे. कमेंट्स येतात मला तसे, जशी लागिरं झालं जी हिट केली होतीस तशीच मला माझी प्रार्थना आहे आईकडे की ही हिट होते त्यापेक्षा हिट होते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. असं एक नातं असतं ना की जिथे भांडल्याशिवाय पण राहत नाही आणि ते नसल्याशिवाय पण राहत नाही, तर असंच बहीण भावांचं नातं उलगडणारी zee marathi वर lakhat ek aamcha dada अशी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि त्यातीलच सूर्या दादा म्हणजेच नितीश माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे.
आणि कसं वाटतंय आमच्या साताऱ्यात येऊन?
खूप जास्त छान वाटतंय. तू बोललेला हो हो खूप आवडलंय.
वातावरण आवडलं का इथलं?
तू बोललेलास की झीवर पुन्हा येणार, आलायस आणि मालिकेत ना आलाय, लीड आहे. कसं वाटतंय तुला?
लागीरनंतर खूप गॅप गेला आणि सगळ्यांची इच्छा होती, माझ्या घरातल्यांची पण इच्छा होती की पुन्हा एकदा टी व्हीवर आहे, पुन्हा एकदा टी व्हीवर आहे, पण नशिबात हे होतं माझ्या सूर्या. सो सूर्याप्रमाणे मी आलो आता.
काय पुन्हा अ, भूमिका आली तुझ्याकडे, तर भूमिकेचा ट्रिगर पॉईंट काय होता की ही भूमिका आता मी केलीच पाहिजे?
तेच होतं की एक भाऊ आणि चार बहिणी हा कुठेतरी वेगळा विषय होता टेलिव्हिजनसाठी आणि मी कायम ते वेगळे पण शोधत असतो माझ्या प्रत्येक कॅरेक्टरमध्ये. ते कुठेतरी मला त्या वन लाईनमध्ये आवडलं की बाबा हां हे आपण करायला काय हरकत नाही.
एक भूमिका गाजवली आहे तर दुसरी भूमिकेत परत येणार, तर कुठेतरी भीती होती की अरे प्रेक्षक कसे घेतील आपल्याला परत, सांभाळून घेतील का?
हो, ते तर प्रत्येक कलाकाराला असते भीती की आपलं बाकीचं आपलं आधीचं जे काम असतं ते एका उंचीवर नेऊन ठेवलेलं असतं, तर ती एक जबाबदारी आता आपली वाढलेली असते की त्याच्यापेक्षा आपण वेगळं वर जाऊन अजून काम केलं पाहिजे. तर ती अजूनही जबाबदारी आहेच आहे की लोकांना ते आवडलं पाहिजे. सो मी करतोय प्रयत्न, बघूया.
काय सांगशील की लुक वेगळा दिसतोय थोडासा, पण या या मालिकेत आम्हाला तुझे दोन लुक पाहायला मिळतात, एक हा आणि एक देवीसाठी जो तू लुक केलाय तो. तर जेव्हा लुक केलेला तेव्हा स्वतःला पाहिलेलं तेव्हा काय थॉट आलेले मला?
आत्ता तू बोललीस तरी मला असं अंगात काटा आलं की तो लुक केल्यानंतर मी बघितलं स्वतःला आणि मला खरंच असं वाटलं की यार मी खूप देवीची मनापासून प्रार्थना आणि भक्ती करतोय. आणि मी ज्यावेळी सीन करायला गेलो, पहिला टेक झाला, त्याच्या आधी मी फक्त मी देवीला बोललो होतो की मला माहीत नाही अंगात येणं कसं असतं, काय असतं, कधीच अनुभवलेलं नाही, मी फक्त बघितलं आहे, जे काय करायचं तू करून घे माझ्याकडून. आणि मी गेलो सीनला आणि झाला टेक आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवल्या आणि मिठ्या मारल्या. मला श्वेता मॅडमनी पण येऊन मिठी मारली. मला मला माहीत नाही, मी डिरेक्टर आमचे जे किरण दळवी आहेत त्यांना मी बोललो की मला माहीत नाही मी काय केलं, कसं केलं, जे काय केलं ते आईनं केलं आहे म्हणून.
लुकचे फोटो पहिले कोणाला पाठवलेलेस?
घरातल्यांना.
खरंच?
हो.
आणि जेव्हा भूमिकेत म्हणजे आता तुझ्यासोबत चार बहिणी आम्हाला प्रोमोमध्ये दिसल्यात, तर किती त्रास देत आहेत त्या, कोण समजूतदार आहे आणि कोण खोडकर आहे?
म्हणजे कॅरेक्टर म्हणलं का खऱ्या आयुष्यातलं म्हणलं?
हा, ऑफस्क्रीन तुमचं किती समजूतदारपण आणि किती खोडकर कोण आहे आणि किती त्रास देत आहेत त्या तुला?
खोडकर तसं मी पण आहे, <laughs> मी पण त्यांना त्रास देतो, त्या पण देतात. पण त्यांच्यातलं सगळ्यात जास्त म्हणाल तर धनश्री म्हणजे समृद्धी आणि ईशा म्हणजे राजश्री, त्या दोघी आहेत. आणि जी एक नंबरची आहे ती जशी जशी याच्यामध्ये आहे तशीच ती शांत समजूतदार आहे.
किती बॉन्ड जुळतोय तो तुमच्या?
हां, बॉन्ड आम्हाला वाटतच नाही की आम्ही आत्ता आलो आणि आत्ता काम करतोय. असं वाटतं की आम्ही खरेच भाऊ बहीण आहोत. त्यामुळे ते आम्हाला स्क्रीनवर पण काम करायला अवघड जात नाहीत. आणि ते तुम्हाला सीन्स बघताना दिसेल तुम्हाला की आम्ही आमचं केमिस्ट्री कशी, आमचं बॉन्डिंग कसं.
पण या बॉन्डवरून कुठेतरी शिवानीची आठवण येते? काय मेसेज, कॉल काहीतरी आलेला तिचा जेव्हा भूमिके प्रोमो पडला त्यानंतर?
हो, शुभेच्छा दिल्या होत्या तिने मला.
पण आठवण वगैरे काय येते?
येत असते आठवण.
अजून काय सांगशील, एकंदरीत मालिका ज्या वळणावर चालली आहे, आम्ही बघतोय की प्रोमोमध्ये असं गुरुजी सांगतात की सूर्यादादाचं लग्न ठरणार नाही तोपर्यंत बहिणींची लग्न होणार नाही, तर नितीश खऱ्या आयुष्यात कधी लग्न करणार?
आपली मालिका हिट झाल्यावर.
प्रेक्षकांचा रिस्पॉन्स तुला एकंदरीत कसा आलेला?
प्रेक्षकांचा
रिस्पॉन्स कसा आला एकंदरीत?
आपल्या मालिकेच्या सगळ्यांना आवडतोय प्रोमो. एकतर लुक आवडतोय माझा वेगळा, कारण आधी फक्त आजाच्या ह्याच्यात बघितलं होतं आणि काही मी फिल्म्स केल्या होत्या त्याच्यामध्ये बघितलं होतं, आणि पहिल्यांदाच मी बियर्ड लुकमध्ये येतोय, त्यामुळे ते एक वेगळे पण वाटतंय आणि लोकांना हा लुक सगळ्यांना आवडतोय. कमेंट्स येतात मला तसे. आणि तुळजाजी की दिशा परदेशी करते याच्यामध्ये, तर तिची आणि माझी जोडी आवडते लोकांना आणि ते जो तो जो प्रोमो आहे तो पण लोकांना आवडतो, मग भारी वाटतं.
रांगडा दादा आम्हाला पाहायला मिळतोय, तर नितीश खऱ्या आयुष्यात किती त्याला कम्पेअर करतो की तो पण तसाच आहे?
हां, सूर्या दादा आणि नितीशमधले गुण म्हणायचे झाले तर हळवा आहे, प्रेमळ आहे, जीव लावणार आहे. पण सूर्यादादा रांगडा आहे, नितीश नाही तसं.
आता तू एवढा वेळ देवीचा उल्लेख केलाच आहेस, तर आम्हाला देवाराची ओळख करून देशील?
प्लीज. इथे तुम्ही बघत असाल की मी याच्यामध्ये माझ्या चारही बहिणींच्या याच्यावर नावं लिहिली आहेत आणि हे दुकान माझं किराणा मालाचं दुकान आहे. तर याच्यामध्ये मी त्यांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी किंवा त्यांच्या लग्नासाठी, त्यांच्या पुढच्या सगळ्या याच्यासाठी मी पैसे साठवतो. आणि सगळ्यात शेव शेवटी माझं दुकान आहे, कारण मी पहिल्यांदा माझ्या बहिणींना प्रेफरन्स देतो. सो त्याप्रमाणे मी सिक्वेन्स लावलेले आहेत. आणि हे सगळे वेगवेगळे देव आहेत. मी सगळ्या देवांची भक्ती प्रार्थना करतोय मनोभावे, का तर माझ्या बहिणींना सुखात ठेव, त्यांना चांगलं आयुष्य दे, त्यांचा पुढचं सगळं आयुष्य आनंदीमय होऊ दे, याच्यासाठी मी खूप देवाची भक्ती करतो. दररोज सकाळी उठल्यानंतर पूजा वगैरे सगळे माझ्याकडेच असतं.
मग रोज सेटवर पूजा वगैरे तूच करतोस, तर देवीकडे काय मागतोस?
अं, जशी लागिरं झालं जी हिट केली होतीस तशीच मला माझी प्रार्थना आहे आईकडे की ही हिट होऊ दे, त्यापेक्षा हिट होऊ दे. आणि
साताऱ्यात एकंदरीत शूट करताय, तर साताऱ्यात किती कसा अनुभव येतोय?
सातारा त्याच्या आधी पण शूट केलं होतं मी लागिरं, त्यामुळं साताऱ्यात मला कायम शूट करायला आवडतं. आणि त्यामुळेच तर दुसरं कारण म्हणजे ते एक होतं की साताऱ्यात शूट आहे, वा मस्त, साताऱ्यात मस्त वाटतं.
मग सातारा स्टाईलने प्रेक्षकांना जाता जाता काय?
एकच वादा सूर्यादादा, lakhat ek aamcha dada, बघायला विसरू नका फक्त आपल्या झी मराठीवर येत्या आठ जुलैपासून रात्री साडेआठ वाजता.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.